नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण छत्तीस साईजचं डिझाईन बघणार आहोत. तर बघा, इथं मी अस्तर कापून घेतलेलं आहे. इथं मेन ब्लाऊज पीसाचं कापड आहे. तर बघा, याची उंची आहे साडे चौदा, याची घडी घेतलेली आहे साडेदहा आणि याचं शोल्डर घेतलेलं आहे साडेपाच आणि मोंढा घेतलेला आहे सहा या पद्धतीने. तर इथं घेतलेलं आहे आतमध्ये थोडंसं मिळून आणि इथं घेतलेलं आहे दीड इंच या पद्धतीने. तर आता घ्यायची आपल्याला गळ्याची रुंदी. तर बघा, इथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन, तुम्ही अडीच पण घेऊ शकता, पण मी तर सव्वा दोन घेतलेली आहे. गळ्याची उंची घ्यायची आहे साडेनऊ, इथं घ्यायचं आहे अडीच आणि आता याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा, बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर बघा, आता याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तुम्ही याला पानगळा पण देऊ शकता, तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, गोल गळ्याच्या नंतर आकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपल्याला हा सोयीचा भाग ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि आता याला पिना लावून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला नेहमी सांगते, प्रत्येक ब्लाऊज शिवताना तर याला पिना वगैरे लावून घेत जा. तर आता याला आपण पिना पॅक करून घेऊया. तर बघा, मी पिना लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि कमराला पण अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मी इथं गळ्याला पण टीप मारून घेतली या पद्धतीने अशी आणि इथं कमरला कमराला पण टीप मारून घेतलेली आहे. तर पहिले आता आपल्याला इथं हे जे गळ्याला कापड आहे ते असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला छोटे छोटे टक्स मारून घ्यायचे आहे, म्हणजे कटक मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटायला सोपं जातं. तर बघा या पद्धतीने. तर बघा, छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे. जी आपण ही टीप मारलेली आहे त्याला अजिबात कट होऊन द्यायचं नाहीये. तर बघा, या पद्धतीने कट मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथून कापड असं हात घालून सोयीचं करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि एकदम सव्वाना असं सारखं प्लेन करून घ्यायचं आहे. तर बघा, हे असं याप्रमाणे आपल्याला असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे एकदम कडाला आणि कमराला पण अशी इथं टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घेतलेली आहे आणि कमराला पण टीप मारून घेतलेली आहे. तर आता उलटा भाग असा करून घ्यायचा आणि आता हे सगळ्या याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला कमराला एक टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता हे उरलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला अशी घडी टाकून घ्यायची या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. अशी थोडासा असा पाना आकार घेतलेला आहे मी या पद्धतीने आणि इकडून आता असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या साईडने उमटून घ्यायचं आहे. एकदम असं मस्त गळा असा ठेवून आणि आता ही इकडून उमटलेली आहे तशी त्या पद्धतीने आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी खडूने मार्किंग करून घेतलेली आहे. तर पहिले आता आपण इथून लेस लावून घेऊया गोल. तर बघा मी ह्या पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पाठीमागून टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा इथून आपल्याला चार इंच घ्यायचं आहे, इकडून पण चार इंच आणि उभा आपल्याला साडेतीन इंचाचा मारून घ्यायचा आहे आणि इथं अर्धा इंच. तर बघा टक्स मारून झालेले आहे आपलेवाले. तर बघा आता आपल्याला इथं नॉट बनवून घ्यायची आहे. तर मी दायती नॉट घेतलेली आहे, इथं चौकोनी कापड घेतलेलं आहे. तर हे सरळ कापड ठेवायचं आहे आणि अशी आपल्याला तिरकी नॉट ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने. तर मी ही पहिली पण याचवाले हे फुल कसं बनवायचं दाखवलेलं आहे, एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा अशी टीप मारून घ्यायची आपल्याला अशी तिरकी आणि इकडून पण अशी तिरकीने इथं थोडीशी जागा ओपन ठेवायची आपल्याला, थोडं थोडंसं कट करायचं.
आणि हे जो टोक आहे या मोकळ्या जागेतून आपल्याला हा टोक असा काढून घ्यायचा आहे या पद्धतीने असा. आणि हा टोक आणि हा टोक आपल्याला असा समोरासमोर घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता याला इथं अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने. तर बघा आपलं असं लटकन तयार झालेलं आहे सुंदर. तर बघा आता आपल्याला इथून दोन ते अडीच इंच ठेवून इथं आतमधून आपल्याला पक्क करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं दोन्ही तयार करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर इथं पॅक करून घेऊया. तर बघा मी इथं not pack करून घेतलेली आहे आणि इथं एक शोचं बटन पॅक करून घेणार आहे. तर बघा एकदम सुंदर अशी आपल्याली लेस ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.